यावं अशी विनंती मला आहे. एका दिवसामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्या अनुषंगाने सत्यता असत्यता काय आहे, 35 भाकरी एका दिवसात शक्य आहे का, 4 ते 5 लिटर दूध एका दिवसामध्ये तुम्ही पिऊ शकता का, असे व्हिडिओ सुका पाटील नावाची कोणी सदर व्यक्ती असे व्हिडिओ आहेत. सत्यता असत्यता काय आहे किंवा तो व्हिडिओ किती खरा खोटा आहे आपल्याला एवढी कल्पना नाही, परंतु विषय आहे एवढा खानपाण्याचा, म्हणजे 35 भाकरी आणि दूध आपण एका दिवसात खाऊ शकतो का? तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं यावरती काय मत आहे हे तुम्ही अवश्य कमेंट करावं. तुमचंही मत मला जाणून घ्यायचं आहे, आपलंही मत जाणून घेणं मला क्रमप्राप्त ठरणार आहे, कारण एक महत्त्वपूर्ण असा विषय आहे. व्हिडिओ व्हायरल होतात, सत्यता असत्यता पाहणं आपण गरजेचं असतं. तर याच्या दोन बाजू मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मला जे आयुर्वेद समजतं किंवा आयुर्वेद मला जे काय अवगत आहे त्या अनुषंगाने मी याच्या दोन बाजू तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही सुद्धा नाण्याची तिसरी बाजू असेल तर ती ओपन करावी किंवा त्याचा उलगडा करावा. पूर्वीचा काळ आणि आताचा काळ हा वेगळा काळ आहे. व्हिडिओ 10 ते 12 मिनिटाचा असणार आहे, टिकून राहा. व्हिडिओ आवाज जर चांगला येत असेल तर सांगायचं होय आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे, आवाजाची क्वालिटी अतिशय छान आहे. तर 35 भाकरी आणि दूध सेवन करता येईल का, शक्य आहे का, असं मत बऱ्याच रुग्णांनी मला व्हिडिओ दाखवला सकाळ मगाशी, आणि बऱ्याच रुग्णांनी मला सांगितलं की यावरती एक व्हिडिओ अवश्य बनवा. तर जुन्या काळामध्ये आणि नवीन काळामध्ये भेद आहे. जुन्या काळात लोक चांगली सशक्त होती, ताकदवान होती. जुन्या काळामध्ये मनोरंजनाची साधनं खूप कमी होती. जुन्या काळामध्ये चालण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात होतं, खूप लोक चालायची. अगदी माझ्या माहितीमध्ये 10-10, 15-15 किलोमीटर चालणारी व्यक्ती आम्ही पाहिलेले आहेत, बघितलेले आहेत. माझ्या माहितीमध्ये दररोज साधारण 20 ते 25 किलोमीटर सायकल चालवणारी व्यक्ती आम्ही पाहिलेले आहे, आम्ही बघितलेले आहे. तर असं असतं. तर अशा लोकांचं जर तुम्ही बघा शारीरिक श्रम, शारीरिक कष्ट जर खूप मोठ्या प्रमाणात होत असतील तर त्यांचा आहार चांगला असतो. आणि ज्यांचा शारीरिक श्रम, शारीरिक कष्ट हे खूप कमी प्रमाणात असतं त्यांचा आहार हा कमी असतो. त्यांना भूक कशी लागत नाही, त्यांना खाल्लेलं पचलं जात नाही, खाल्लेलं जिरलं जात नाही आणि खाल्लेलं न जिरल्यामुळं मग जमत नाही. तर जुन्या काळामध्ये माणसं बैलगाडीवरती कामं करायची, जुन्या काळामध्ये बैलांचा वापर केला जायचा, जुन्या काळामध्ये ओझं उचलायची कामं केली जायची. त्यामुळं भूक चांगल्या पद्धतीने सपाटून लागायची, जेवण चांगल्या पद्धतीने जिरलं जायचं, पोट साफ होण्याचं प्रमाण हे पूर्वीच्या तुलनेमध्ये आता अति, म्हणजे पूर्वीच्या काळात पोट साफ सकाळी उठल्या उठल्या पोट साफ व्हायचं, कुठली औषधं शक्यतो घ्यायला लागत नव्हती.
आताच्या काळामध्ये पोट साफ व्हायची बघा, वय वर्ष 60 झालं की माणसं सांगतात आम्हाला पोट नीट साफ होत नाही, आम्हाला एखादं त्रिफळा चूर्ण किंवा पित्तकर चूर्ण किंवा सुखसारक चूर्ण किंवा अजून वेगवेगळी अभयारिष्ट अशी औषधं आम्हाला द्या, असा दोषा लावतात, असे रुग्ण दोषा लावतात. तर पोट साफ चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं सिस्टीम जी असते लिव्हरची, यकृताची, ही अतिशय उच्च दर्जाची होती. त्यामुळं पण 35 भाकऱ्या शक्य आहे का हो, असा प्रश्न मी तुम्हाला विचारत आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही अवश्य कमेंट करा, तुम्ही अवश्य याविषयी मत मांडा. माझ्या माहितीमध्ये आता ही गोष्ट खरी खोटी हे मी काही सांगणार नाही किंवा त्या व्हिडिओची सत्यता आपल्याला कल्पना नाही, तरीसुद्धा मी मग काही व्यक्ती पाहिल्यात, मी ज्यावेळेला गावाला जातो त्यावेळेला काही व्यक्ती मी बघितल्यात, त्या अनुषंगाने काही गोष्टी सांगतो. त्या व्यक्तींचं खाणं सकाळी उठल्यानंतर, माझ्याकडे 80 वर्षाचे एक आजोबा आहेत, 80 वर्षाचे, सकाळी उठल्यानंतर म्हणजे आता सध्या नाही, पूर्वीच्या काळी ज्यावेळेला ते 40, 35, 40च्या दरम्यान होते त्यावेळेला सकाळी उठल्यानंतर 3 भाकऱ्या आणि भाजी हे तुम्ही ते सकाळी चावून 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 खायचे. सकाळी 8ला जेवण करायचे, दुपारी 12ला जेवण करायचे, संध्याकाळी 6 आणि रात्री 9ला, अशा पद्धतीने 4 वेळा त्यांचं जेवण असायचं. हे 4 वेळा जेवण जर तुम्ही 3-3 भाकऱ्या पकडल्या तरी बघा, म्हणजे 2-3 भाकऱ्या तरी साधारण एक 10 ते 12 भाकऱ्या होतात. 10 ते 12 भाकऱ्या ह्या ते सेवन करायचं. आणि गाईचं दूध हे आहारामध्ये अतिशय म्हणजे भरपूर प्रमाणात गाईचं दूध प्यायचं. गाईचे दूध साधारण एक ग्लासभर सकाळी, एक ग्लासभर दुपारी, एक ग्लासभर संध्याकाळी. साधारण तुम्ही बघितलं तर ग्लासचा हिशोब केला तर साधारण 1.5-2 लिटर दूध, 1.5 लिटर दूध कसंही किंवा 1 लिटर म्हणा, 1 लिटर दूध आहारामध्ये सहज जायचं. माझ्या पाहण्यामध्ये एक डोंबाळे नामक नावाचे एक वयस्कर व्यक्ती, मध्यंतरी ते वारले, त्यांनी एक पण केला होता. थोडंसं प्रत्येकाचे वैयक्तिक विषय असतात, वैयक्तिक काही विचारसरणी असते. तर पण केला होता की एक की बाबा मी आता आहार घेणार नाही किंवा काही देवाचं वगैरे असेल, मला याची डिटेल्समध्ये कल्पना नाही. तर वय वर्ष 40 नंतर त्यांनी आहार हा पूर्णतः सोडला. एखादं फळ आणि दूध याच्यावरतीच ते आयुष्यभर राहिले. वय वर्ष 85-86 वर्ष झाल्यानंतर त्यांचं देहावसान झालं. तर केवळ दुधावरती सुद्धा माणूस जगू शकतो याचं उदाहरण मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे, प्रत्यक्ष त्या माणसाला सुद्धा मी भेटलेलो आहे. आता एक 8-9 वर्षापूर्वी त्यांचं दुर्दैवी निधन झालं. तर केवळ दुधावरती माणसं जगू शकतात 35 ते 40 वर्ष, हे प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. भाकऱ्यांचं म्हणा तर भाकरी आहारामध्ये ठेवणं, महाराष्ट्रीयन लोकांचं आहार हा भाकरी आहे. महाराष्ट्रीयन लोकांनी भाकरीचं सेवन केलं पाहिजे. जेव्हापासून गव्हाचं प्रमाण वाढलं, गहू लोक जास्तीत जास्त सेवन करायला लागली, तेव्हापासून आजारी पडण्याचं प्रमाण हे जास्तीत जास्त झालं. याविषयी आपलं काय मत आहे? याविषयी आपलं काही म्हणजे कमेंट करून तुम्ही अवश्य सांगा. याविषयी आपलं मत किंवा आपले जे काही विचारसरणी आहे, ही विचारसरणी अवश्य मांडा. गव्हाचं प्रमाण, गहू बघा थोडंसं चिकट गुणात्मक असतं. हे साधारण राजस्थान, पंजाब या साईडला गहू हा त्यांच्या आहारातील मुख्य धान्य आहे, मुख्य तृणधान्य पीक आहे. परंतु आपल्या आहारामध्ये ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी ही राहिली नाही दुर्दैवानं. मुलं लहानपणी असतानाच त्यांना टिफिन म्हणून आपण एक सवय लावत आहोत, ती म्हणजे पोळीची सवय, ती म्हणजे आपण चपातीची सवय. ह्या चपातीच्या सवयीमुळं मुलांना भाकरी खायला आवडत नाही. इवन भाकरी ही जरा कडू लागते, भाकरी चावायला त्रास होतो मुलांना, अशी समस्या घेऊन मुलं समोर बसलेले असतात. तुमच्या घरामध्ये सुद्धा अशी स्थिती असेल, तुमच्या घरामध्ये सुद्धा मुलं भाकरी खायला कंटाळा करत असेल तर भाकरी खाल्ल्यामुळं फायबर्स पुष्कळ प्रमाणात जातात आणि खाल्लेलं पचतं, पोट साफ होतं. सिस्टीम जी असते तुमची लिव्हरची किंवा आतड्यांची, ही मऊ लुसलुशीत राहते आणि आजारी पडण्याचं जे काही प्रमाण असतं, हे आजारी पडण्याचं प्रमाण हे कमी होऊन जातं. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. आता 35 भाकरी आणि दूध शक्य आहे का? तर आता ते अतिशयोक्तीचा भाग सुद्धा असू शकतो. साधारण बघा, सकाळी नाश्त्याला 2-3 भाकऱ्या, 12ला 2-3 भाकऱ्या, संध्याकाळी 6ला, संध्याकाळी 9ला, साधारण एक 10 ते 15 भाकरी आहारामध्ये सेवन करू शकता. आता भाकरी करण्याची पद्धत कशी, त्याविषयी सुद्धा विचार करावा लागेल. भाकरी जर तुम्ही पातळ बनवली तर तुम्ही भाकरीचं प्रमाण वाढवू शकता, भाकरी लहान बनवली तर भाकरीचं प्रमाण वाढू शकतं. काय काय लोकांना जाड जाड भाकऱ्या लागतात, काय काय लोकांना पातळ पातळ. आता आम्ही जी भाकरी खातो, जे पातळ पातळ भाकरी आपण पसंत करतो. जाड जाड भाकरी गावाकडे बघा आजही असे जाड जाड भाकरी असतात, बाजरीच्या, ज्वारीच्या, नाचणीच्या. तर नाचणीची भाकरी ही जर जाड जाड आपण जर खाल्ली, सेवन केली तर घशाला कोरड मारते. बाजरीची भाकरी घशाला कोरड मारते, ज्वारीची भाकरी जरा घशाला कोरड मारते. त्यामुळे भाकरी रश्श्यात चुरून खाण्याची जी काही पद्धत आहे ही पद्धत अतिशय उपयुक्त आहे, ही पद्धत अतिशय योग्य आहे बघा. तर ही पद्धत तुम्ही सर्व लोकांनी जाणून घेणं गरजेचं आहे. भाकरी आणि दूध आमचे आजोबा हे नेहमी खायचे, म्हणजे माझ्या आईचे वडील, वय वर्ष 82-83 असताना निधन झालं, परंतु त्यांच्या आहारामध्ये ताक आणि भाकरी हे जे सेवन आहे हे नेहमी असायचं. विशेषतः शेळीच्या दुधापासून तयार केलेलं ताक हे त्यांच्या आहारामध्ये नेहमी असायचं. त्यामुळे त्यांचं आजारी पडण्याचं जे काही प्रमाण होतं हे खूपच कमी होतं. शेवटपर्यंत ते शक्यतो म्हणजे मला असं वाटत नाही त्यांनी दवाखाना वगैरे किंवा कुठली एखादी गोळी ही त्यांना म्हणजे चालू केली असेल, बीपी, शुगर किंवा कुठल्याही प्रकारची गोळी वय वर्ष म्हणजे वारेपर्यंत. फक्त नंतर त्यांना काय झालं की पडल्यामुळं पाय एका जागेवर बसले होते एक 5 ते 6 महिने आणि नंतर मग थोडंसं एका जागेवर बसल्यामुळे जेवणाचं प्रमाण कमी झालं आणि मग त्यात वाढत्या वयामुळे निधन झालं. परंतु त्यांच्या आहारामध्ये ताक आणि भाकरीचं सेवन हे पुष्कळ प्रमाणात होतं. माझे आजोबा ताकाला टिपका असं म्हणे, टिपका. तर आमच्या आजीला म्हणायचे टिपका भाकरी मला दे, तर 1-1.5 भाकरी आणि ताक हे चुरून खायची पद्धत होती. आताच्या काळामध्ये फिरणाऱ्या शेळीचं दूध, फिरणाऱ्या शेळीच्या दुधापासून तयार केलेलं ताक हे औषधाला सुद्धा तुम्हाला भेटेल असं सांगू शकत नाही, म्हणजे प्रमाण खूप कमी झालेलं आहे. तर ह्या गोष्टी आपण सांगणं गरजेचं असतं. आता जाड भाकरी असेल तर भाकरीचं प्रमाण हे कमी होऊ शकतं, पातळ भाकरी असेल तर एका भाकरीची 2 भाकरी सुद्धा आपल्याला करता येऊ शकते. किंवा बारीक कणिक जर घेतलं तर बारीक जर तुम्ही कणिक घेतलं आणि भाकरी केली पातळ अशी तर 2 भाकरीचं तुम्ही म्हणजे मोठे भाकरी जर एक त्या भाकरीचे 2 तुम्ही भाकरी सुद्धा करू शकता. तर अशा छोट्या छोट्या भाकरीचं सेवन करू शकता. 12 भाकरी जर करताय तर 23-24 भाकरी खायला काही अडचण नाही. मला बरीच लोक अशी प्रश्न विचारतात की शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मावळे हे खूप कसदार म्हणजे शारीरिक त्यांची ताकद होती, खूप जास्त होती. माणसं कष्टदायक काम करायची, त्रासदायक काम करायची आणि सतत लढाया करायच्या. त्यामुळे त्यांचा आहार हा चांगला होता. त्यांच्यामध्ये दुधा तुपाचा, लोण्याचा, ताकाचा वापर हा जास्त प्रमाणात असायचा. तर हे केल्यामुळं त्यांचं शरीर चांगलं असायचं. परंतु ही नाण्याची एक बाजू झाली. नाण्याची दुसरी बाजू सुद्धा सांगणं तुम्हाला मला क्रमप्राप्त ठरतं. 1972चा दुष्काळ जर बघितला तर 72च्या दुष्काळामध्ये म्हणजे पूर्वीच्या काळी आवर्षण पडायचं. पूर्वीच्या काळी लोकांना म्हणजे पावसाचं प्रमाण हे खूप कमी असायचं. पूर्वीच्या काळी संकरित धनधान्य ही संकल्पना 1972 नंतर अंमलात आली. संकरित धनधान्य केल्यामुळं धनधान्यांचं प्रमाण वाढलं, अन्नधान्याचं प्रमाण वाढलं, कडधान्याचं प्रमाण वाढलं. पूर्वीच्या काळी धान्याचं प्रमाण हे कमी असायचं. दुष्काळ पडला तर धान्य कमी म्हणजे खूप कमी प्रमाणात लाख लोकांना भेटायचं. ते धान्य कमी पडलं त्यामुळं दुष्काळी भाग झाल्यामुळं किंवा आजही बघा बऱ्याचशा भागामध्ये दुष्काळ, तर अशा वेळेला शक्य आहे का 35-35 भाकरी सेवन करणं? तर ह्याही गोष्टीचा विचार करणं आपल्याला लक्षात घेणं गरजेचं असतं. नाण्याच्या दोन बाजू असतात, प्रत्येक गोष्टीला सकारात्मक बाजू असते, प्रत्येक गोष्टीला नकारात्मक बाजू असते. तुमचा जर आहार चांगला असेल, तुम्ही जर शारीरिक कष्ट करत असाल तर तुम्ही नक्कीच तुमचा आहार हा जास्त प्रमाणात ठरतो. बैठे काम करणारा माणूस आणि शारीरिक काम करणारा माणूस म्हणजे शेतकरी आणि ऑफिसमध्ये काम करणारे क्लार्क यांच्या आहारामध्ये आहाराचा विचार करताना शेतकऱ्याचा आहार हा जास्त असेल आणि बैठे काम करणाऱ्या माणसाचा आहार हा कमी असेल. एका रुग्णाचं वजन वाढत चाललं होतं, शेतकरी दादा होता, तर त्यांना विचारलं तुम्ही जेवण थोडं कमी करा. अहो जेवण कसं कमी करायचं, जेवण आम्ही कसं कमी करायचं, मला सतत काम करावं लागतं, मला भूक सारखी लागते, सतत मला जेवण करावंसं वाटतं. तर आपण ह्या गोष्टीचा विचारसुद्धा करणं गरजेचं असतं, किंवा आपण या गोष्टीचा सांगोपांग विचार केल्यानंतर ही गोष्ट आपल्या लक्षात येते, ज्यांचा आहार चांगला, ज्यांचं शारीरिक कष्ट चांगले, ते जास्तीत जास्त आहार करतात, ज्यांचं शारीरिक कष्ट कमी त्यांचा आहार हा कमी असतो. तुमचे जे काही या अनुषंगाने काही मतप्रभाव असतील ते मतप्रभाव अवश्य मांडावेत असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती मला आहे, कारण एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्या अनुषंगाने मी तुम्हाला ही माहिती, मला जे काही समजतं, मला जे काही उमजतं त्या अनुषंगाने मी तुम्हाला माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओच्या वेळी तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग, आपल्या सर्वांना चांगलं आरोग्य मिळो अशी प्रार्थना व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.